पालघर जिल्ह्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. आश्रमशाळेतील एका सतरा वर्षीय विद्यार्थिनीने स्वतःला पेटवल्याची घटना घडली आहे. जव्हारमध्ये ही घटना घडली आहे. विशेष बाब म्हणजे विशेष बाब म्हणजे राज्यपाल पालघर जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना ही घटना घडली आहे. या घटनेमुळे आश्रमशाळेतील इतर विद्यार्थ्यांमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. पालघर जिल्ह्यातील जव्हार तालुक्यात देहरे गिरमिरा या आश्रमशाळेत ही घटना घडली आहे. तेथे एका सतरा वर्षीय युवतीने स्वतःला पेटवून आत्महत्या करण्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे. या विद्यार्थिनीचं नाव पायल आहे. पायल देहरे आश्रमशाळेत इयत्ता अकरावीमध्ये शिकते. काल तेवीस जुलै रोजी दुपारी पायल जेवण झाल्यानंतर ती शाळेच्या तिसऱ्या मजल्यावर गेली होती. तिथे पायलने स्वतःच्या अंगावर पेट्रोल टाकून पेटवून घेतले. तर ही घटना समजल्यानंतर आश्रमशाळेतील शिक्षकांनी तिला जव्हार येथील उपजिल्हा रुग्णालयात आणलं आणलं होतं, परंतु ही विद्यार्थिनी नव्वद टक्के भाजली गेली होती. त्यामुळे तिचा रुग्णालयात रुग्णालयात दाखल होण्यापूर्वीच मृत्यू झाला होता. या आत्महत्येमागील नेमकं कारण समजलेले नाही, परंतु या घटनेमुळे जिल्ह्याच्या ग्रामीण भागात खळबळ माजली आहे. महत्त्वाचे म्हणजे राज्यपाल पालघर जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना हा प्रकार घडलेला आहे. आश्रमशाळेतील विद्यार्थिनीच्या मृत्यूमुळे तालुक्यात मोठा संतापाचं वातावरण आहे. रात्री आठ नऊच्या सुमारास ही घटना समोर आली आहे. पोलीस या प्रकरणी अधिकचा तपास करत आहेत, परंतु या युवतीने असं टोकाचं पाऊल का उचललं हे अजून गुलदस्त्यातच आहे. आश्रमशाळेतील इतर विद्यार्थ्यांमध्ये देखील गोंधळाचं वातावरण आहे.